मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आजपर्यंत मुख्य आरोपी अटक झाले नाहीत. यासाठी विविध ठिकाणी मोर्चे निघत आहेत. काल लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथेही भव्य असा मोर्चा निघाला होता. इतरही ठिकाणी याच मागणीसाठी मोर्चे निघत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा सर्वपक्षीय पक्षांच्या वतीने आयोजित केला आहे. आजच्या मोर्चाला महाराष्ट्रातील दिग्गज नेते या मोर्चाचे नेतृत्व करणार आहेत. जिल्ह्यातून अनेक हजारो नागरिक या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी बीड जिल्ह्यातून येत आहेत. आजचा हा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. मुख्य आरोपीला अटक करावी ही मागणी या मोर्चेकऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे केली जाणार असल्याचेही समजते.
कसं हात पाणी बंद केलं, कसे हाल केलेत, बरगाड्यात नाचलेत ना बरगाड्यावर. तेव्हा कुठं झोपला होता ते देवेंद्र फडणवीस? हा? कुठं झोपला होता? आता जागे आलाय ना, आता म्हणतो की फोटो कुणाचे बी कोण कसं काढतो, तुम्ही माझ्यासोबत फोटो काढताल. त्या कसा काढला त्या कराडचा फोटो सोबत? का काढलाय? चोरट्याचे संगत करतात का हे मंत्री लोक आमच्या जीवावर राज्य करून? हा? अरे सगळ्यात जो घोटाळा केला तर केला, बरी माणसात करू नका ना घोटाळा. मतदानात घोटाळा केला, पैशात घोटाळा केला, धनात घोटाळा केला, माणसात कशाला घोटाळा करतात? हा? यांच्या बापाच्या घरचे माणसं आहेत का काय? यांना खाऊ पिऊ घातलं का काय? घाम गळायला लागतंय तेव्हा आम्हाला खायला भेटतंय.
पोलिसांवर कोणाचा दबाव आहे असं तुम्हाला?
पोलिसाचा देवेंद्र फडणवीस ह्या मुंड्याचा आहे. आम्हाला वाटतंय नाही करतेत, वाटते ते. आम्हाला त्या माणसाला जसं मारलेत आमच्या लेकराला तसंच मारायचं.
हा, ही बरोबर गोष्ट आहे, ही बरोबर आहे, ही बरोबर आहे. कसं मारलं तसंच पाहिजे शिक्षा, तशी शिक्षा पाहिजे, सक्षी शिक्षा पाहिजे. हो, तशी यातना दिली आमच्या माणसाला, तशा यातना पाहिजे, यातना यातना पाहिजे, यातना आल्या यातना.
रंगाच्या मुंड्याच्या माणसाला कशा तिला मारले तसंच मारणार आहोत आम्ही.
हो. यातना आहे ना लेकरांची यातना.
फाशी नाही देणार. फाशी नाही देणार आम्ही. आम्ही तसंच मारणार.
तशा यातना पाहिजेत त्या त्यांना तुमच्या माणसाला.
नाही ते. चाटाळ आहे ते, चाटाळ.
बीड काय कोण बीड काय असतं ते?
चाटाळ आहे. माझ्यासारख्या म्हातारीला करतोय ते आता कुठे गेलाय?
तशा यातना आमच्या
सजा करायची. तिसऱ्या दिवशी करायचा ना, का केलंय तिसऱ्या दिवशी? त्याला उघडला नव्हता तिसऱ्या दिवस. हा? जाणून पकडत नाही. नाही नाही, संताप नाही, जाणून बुजून पकडत नाही, जाणून बुजून पकडत नाही ते.
आंबेडकर चौकात आता
हा, जाणून बुजून त्याला लपिवलेला आहे. त्याच्याच गल्लीत आहे, त्याच्याच गावात आहे लपिवलेला.
संतोष देशमुख यांना न्याय
तर तुम्हाला काय वाटायले? हा. त्याला त्यांच्या त्यांच्या होतात असते तर.
सर्व पक्षीय हा मधले गावकरी, तिथल्या अनेक महिला सुद्धा या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होतात.
जागा नाही, जागा.
देवेंद्र फडणवीसला आधी हे करायचंय आणि त्या ज्या लोकांना मारलंय तसंच मारायचंय. आम्हाला फाशी नाही द्यायची.
नेमकं या कशासाठी कशासाठी सहभागी झाला?
फाशी देतच नाही ते.
जे काही झालंय.
किती दिले त्या कोपरगावच्या लोकांना फाशी?
आम्हाला ते पाहिजे तर आरोपी आम्ही गडी माणूस बघणार नाहीत. आम्ही बाया आम्ही त्याच्या घरी जाऊन
आम्हीच मारणार.
या ठिकाणी आपण बघतोय, थोड्याच वेळात आता इथून मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा याच्यासाठी आता मोर्चा निघणार आहे. मोर्चाची संपूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. नागरिकांमध्ये प्रचंड आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेत. ज्ञानदेव काशीद ऑफिशियल यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरून प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी चालू राहणार आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, असंख्य बांधव या ठिकाणी आलेत. अटक करा, अटक करा, दहशतवादाचा आका अटक करा, अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी होत आहेत. आमचा संतोष आमचा न्याय, न्याय पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या आणि असे फलक या ठिकाणी नागरिकांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा मूक मोर्चा आहे, सरकार हा असंतोष पहा अशा प्रकारच्या सुद्धा या ठिकाणी बोर्ड लोकांच्या हातामध्ये दिसत आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आणि हे सगळे नागरिक जे आहेत, आपण जे नागरिक बघतोय ते सगळे नागरिक या ठिकाणी हे आहेत.
कार्यक्रम कुठलेही करू नये, सरळ राजीनामे देऊन घरी बसावं. गोरगरिबांचा असा अंत पाहू नये. सगळ्यांनीच राजीनामे द्यावे.
या ठिकाणी आता मोर्चाला काही क्षणात या ठिकाणी सुरुवात होत आहे. आपण बघतो आहोत, प्रचंड मोठा मोर्चा निघणार आहे आणि प्रचंड मोठा आक्रोश या ठिकाणी नागरिकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. हे सगळे जे नागरिक आहेत ते मस्साजोगचे नागरिक आहेत आणि न्याय द्या, अन्याय सहन करणार नाही, आवाज लेकीने दिला समाज लाखाने आला अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे मस्साजोगचे नागरिक या ठिकाणी आपल्याला उपस्थित पाहायला मिळत आहेत. न्यायासाठी हा आक्रोश आहे, हा मूक मोर्चा आहे. मोठ्या प्रमाणात सरपंच संतोष देशमुखांची हत्या माणुसकीची हत्या झालेली आहे अशा प्रकारचं या ठिकाणी लोक बोलतायत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे नागरिक आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आवाज लेकीने दिला समाज लाखाने आला अशा प्रकारचे बॅनर्स देखील लोकांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रचंड मोठा मोर्चा या ठिकाणी आता निघालेला आहे. काय नागरिकांच्या मागण्या आहेत आपण या ठिकाणी पाहतोय.
तसंच मारायचं.
मारायचंय, लाईटरला डोळे जाळायचे.
या ठिकाणी आक्रोश लोकांचा आपल्याला पाहायला मिळतोय.
डोळे जाळायचे.
यातना देऊन मारायचं त्यांना, हो.
जसं काय काय केलं तसंच करायचे आम्हाला.
यातना देऊन मारायचं.
आम्हाला फाशी नाही द्यायची, देत फाशी नाही देत.
फाशी नाही द्यायची, यातना देऊन मारायचं.
देत नाही फाशी देत.
हॅलो, हां, या ठिकाणी प्रचंड आक्रोश लोकांच्या मध्ये, मूक मोर्चा जरी असला तरी इथे आपल्याला प्रचंड आक्रोश लोकांच्या मध्ये पाहायला मिळतोय आणि अशा प्रकारे मोठमोठे फलक घेऊन हे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता फलकांवरती काय काय लिहिलेलं आहे आणि न्याय द्या, अन्याय सहन करणार नाही, संतोष अण्णा देशमुख आमचं कुटुंब, आरोपी अटक करा नाहीतर आंदोलन सहन करा, अशा प्रकारच्या मागण्या त्या ठिकाणी लोकांकडून या ठिकाणी केल्या जात आहेत.
आणा आणा आमच्या समोर आणा, आणा समोर, आम्ही त्याला मी बाया बाया मारतो, आम्हाला गड्याची गरज नाही.
आरोपी 20 दिवस झाले तरी अटक होऊ शकत नाही, म्हणजे कसं काय? पोलीस काय करते? हा, झोपलेत काय पोलीस? हा, आमच्या गावाला किती दिवस झाले?
आज न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे, आज न्याय पाहिजे.
उठणारच नाहीत आम्ही आज न्याय झाल्याशिवाय.
हुडकून आणा, कुठं असेल तिथं हुडकून आणा.
फाशीची शिक्षा
आरोपींना अटक.
फाशीची शिक्षा नाही आपण करू फाशी त्याला. आम्ही तुकडे करतो त्याचे, आम्ही तुकडे करतो, आमच्या समोर आणून उभा करा.
तिघ जण आरोपी स्वाधीन करा, आम्ही त्यांचं काय हाल करू आमच्या आम्हालाच माहिती.
आम्हाला कुठं न्यायचं तिथं न्या.
या ठिकाणी ह्या नागरिकांच्या मागण्या आहेत आणि प्रचंड आक्रोश या ठिकाणी ह्या सगळ्या नागरिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सरकार हा असंतोष आम्ही सहन करणार नाही, हा असंतोष पहा आणि आम्हाला न्याय द्या, अशा प्रकारची मागणी इथल्या नागरिकांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. आणि मस्साजोगच्या नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आणि असुरक्षिततेची भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या नागरिकांकडून या ठिकाणी होत आहे. न्याय द्या, अन्याय सहन करणार नाही, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी या मस्साजोगच्या नागरिकांनी केलेली आहे आणि आता लोक या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या मोर्चामध्ये विविध जाती धर्माचे लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. प्रचंड गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. असंख्य या ठिकाणी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात हे नागरिक या ठिकाणी आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजचा संपूर्ण मोर्चा स्टार्ट टू एंड इथपर्यंत हा सगळा मोर्चा या ठिकाणी आपल्याला दाखवला जाणार आहे आणि विविध जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आवाज लेकीने दिला, समाज लाखाने आला, अशा प्रकारचे बॅनर या ठिकाणी झळकलेले आहेत.
रस्त्यांवरती आता लोक जमायला सुरुवात झालेली आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करतोय. आपण हे संपूर्ण लाईव्ह अपडेट कुठून पाहताय कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि या मोर्चामध्ये आताच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे देखील सहभागी झालेले आहेत आणि असंख्य बांधव या मोर्चामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आम आम आदमी पार्टीचे काही नेते या मोर्चामध्ये, सर्व पक्षीय नेते या ठिकाणी या मोर्चामध्ये आहेत. प्रचंड वेदना आणि आक्रोश घेऊन हा संपूर्ण मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे.
आत्ता पाऊस येईल, फक्त शरद पवार साहेब येणार होते, तिकडे स्टेज लागले.
या ठिकाणी आपण बघतोय हे असंख्य नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. दाखवा थोडंसं व्यवस्थित. ते आताच नाही उडवायचं, नंतर मी सांगतो. मोबाईल सांगा थोड्या वेळ. महिला दाखवा सर, महिलांचे मागे.
मग माणूस त्याची किंमत कधी होणार आहे?
बोल ना.
डायरेक्ट तिथून त्या मोंड्यात घालायचे, राम मस्केल राहायचे मस्त त्या लोकांच्या गावले घालायचे.
समाजसेवकाची जर ही परिस्थिती आहे तर
आपली काय परिस्थिती? रोज काय मराठा मारायचा ठरविला का काय ह्यांनी?
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
घोषणा नाही, मुख मोर्चा.
हा हा नाही आहोतच आम्ही.
आमदार
आमदार आहेत क्षीरसागर माणूस आहेत.
Okay okay
जी जी होय होय, ते एक जण होता काल करतो सर. होय. बघा, बोलताना शांत बोला, शिव्या देऊ नका. ऐका ऐका ऐका, तुम्ही शिव्या दिल्या की आम्हाला अडचण आहे, चॅनल बंद होतो तिकडं. ह्याचे नियम असतात सगळे काही. शिव्या वगैरे नाही.
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? कमेंट्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल.
एकूणच आपण बघतो की संतप्त अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये आणि वाल्मिक कराडला धनंजय मुंडे हे या ठिकाणी अभय देत आहे अशा स्वरूपाचा
आक्रोश या ठिकाणी जनतेचा आहे. धन्यवाद. आवाज पोहोचतोय असं सगळेजण सांगतायत. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे धन्यवाद. लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन व्हा आणि हा संपूर्ण आक्रोश मोर्चा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
आंबेडकर पुतळ्यापासून अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे.
अण्णा किती वेळ
आले जर आपण वाचले तर संतोष देशमुख कुटुंबाला न्याय हवा आहे, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्या आर्थिक व्यवहारावर संपत्तीची मार्फत चौकशी करा, संतोष अण्णा देशमुख आमचं कुटुंब, अशा स्वरूपाचे सगळे जे बॅनर आहेत ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबर काळे झेंडे सुद्धा या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. काळे झेंडे घेऊन हा सगळा जो मोर्चा आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. अजूनही या ठिकाणी लोकांचा ओघ.